एकतीस डिसेंबर साठी आमची आणि तीस पासून तीस रात्री पासून आमची नाकाबंदी वगैरे करण्याची प्लॅनिंग आहे यावेळी एकतीस तारीख तुम्हाला माहित आहे की शासनने वेळ सुद्धा हरवून घेतलेला आहे पण आमच्याकडे खूप स्ट्रिक्टपणा हा इन्फॉर्मेशन आहे की कोणीही मद्य कान करून दारू घेऊन रास्ते मध्ये इकडे तिकडे फिरणार नाही ड्रंक ड्रायविंग करणार नाही करणार नाही हा नांदेड मध्ये सिटी असो किंवा तालुका प्लेसेस हा अलाव करणार नाही आमचे जवळपास दहा पंधरा सायटी आमची हेडक्वार्टर ची हा ऑन रोड राहणार त्या दिवशी एस टी ऑन वर्स पोलीस कॉन्स्टेबल पर्यंत आम्ही सर्व त्या दिवशी ऑन रोड वेलकम करण्यासाठी राहणार तुम्ही जर दिसणार त्याच्यावर कारवाई होणार पण तुम्ही अगर पीसफुली सेलिब्रेट करत आहे तर खूप वेलकम पण होलरबाजी दारू पिऊन इकडे तिकडे फिरणार बाईकवर स्टंट करणार यासाठी आम्ही वेलकम करण्यासाठी रोडवर उभे राहणार त्याबद्दल स्पेसिफिकली बंदोबस्त जवळपास वन थाउजंड आमचे स्टाफ ऑफिसर सर राहणार ऑन रोड दारू पिऊन फिरण्याच्या व्यक्तीवर कारवाई करण्यासाठी ग्रेथ एनालाइजर ची कॅलिब्रेशन वगैरे करून आम्ही ठेवलेलं आहे ते प्रत्येक ठिकठिकाणी आमची ग्रेथ एनालाइजर ची, ची इन्स्ट्रुमेंट ट्रॅफिक चे काय कर्मचारी आणि आमचे पोलीस स्टेशन चे कर्मचारी राहणार अननेसेसरी ट्रिपल सीट वर इकडे तिकडे फिरणार यांच्यावर कारवाई होणार नाकाबंदी आणि आमची स्ट्रायकिंग फोर्स याबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी इन्फॉर्मेशन दिलेला आहे हा तीस तारीख पासून तीस तारीख आणि एकतीस तारीख दोन्ही रात्री आमची नाकाबंदी ऑल आऊट सारखा राहणार एसपी टू पी सी असा आमची एक मोहीम राहणार तीस आणि एकतीस एसपी पासून पोलीस कॉन्स्टेबल पर्यंत ऑल आऊट आम्ही ठेवणार तीस आणि एक